आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल माड्यातून जय मल्हार क्रांती संघटनेचे दौलत नाना शितोळे अपक्ष म्हणून निवडणूक लढविणार सध्या लोकसभा निवडणुकीत माडा लोकसभा मतदारसंघाची सर्वत्र चर्चा सुरू असताना आणखी एक नवीन चेहरा समोर आला आहे ते म्हणजे जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक रामोशी समाजाचे व नेते दौलत नाना शितोळे हे माड्यातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविणार असल्याचे आज दईगाव येथील बैठकीत त्यांनी जाहीर केले पुढे ते म्हणाले की अनेक वर्षापासून रामोशी समाज हा मागास आहे कोणत्याही राजकीय पक्षाने त्यांची दखल घेतली नाही रामोशी समाजाचे माडा मतदारसंघात तीन लाखापेक्षा जास्त मतदान आहे तरी सुद्धा एकही जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य झालेला नाही सामाजिक व राजकीय दृष्ट्या हा समाज मागासलेला आहे एस टी आरक्षणाची प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत त्यासाठीच आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असल्याचे त्यांनी सांगितले या बैठकीत दौलत नाना शितोळे बबन खोमणे गजानन जाधव अजित शिरतोडे सुनील चव्हाण सचिन बुधावले विजय धानवडे जाधव सर खटावचे माजी सभापती जाधव साहेब नानोसा मदने डॉक्टर थोरात रामदास खोमने तसेच महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी तालुका कार्यकारिणी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते या बैठकीचे आयोजन जय मल्हार क्रांती संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अजित शिरतोडे यांनी केले होते आमच्या चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबून सबस्क्राईब करा आपल्यासोबत जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे दौलतनाना शितोळे माडा मतदारसंघातून या ठिकाणी उमेदवारी लढवण्याचा त्यांचा मानस आहे आज दहेगाव इथे त्यांची बैठक आहे संघटनेची या ठिकाणी ती बैठक आता थोड्याच वेळा त्या ठिकाणी संपन्न होते आपल्यासोबत दौलतनाथ चितोळे आहेत दौलतनाथ कशासाठी तुम्ही या माडा मतदारसंघात उ उभं उभं राहा खऱ्या अर्थानं माडा मतदार हा संघ रामोशी समाजाचा बालेकिल्ला मानला जातो आणि खऱ्या अर्थानं बाले किल्ला रामोशी समाज म्हणतो आहे रामोशी समाज दोन लाख वीस हजार मतदान दोन लाख पंचवीस हजार मतदान पण रामूशी समाजाचा सर्वांना ह्या राजकीय नेत्यांना आणि ने सर्वांना इसर पडलेला आहे आपण माहीत असेल की मागल्या वर्षी विजयसिंग मोहिते पाटलांना पंचवीस हजार मतांनी ते निवडून आले पंचवीस सव्वीस हजार मतांनी ते निवडून आले आणि त्याच मतदारसंघामध्ये जर माझ्या समाजाचं मतदान दोन लाख वीस हजार मतदान जर असेल आता ते मतदान वाढलेलं आहे पण दोन लाख वीस हजार मतदान असेल तर माझ्या कुठल्या तरी नेत्यांना आजपर्यंत कुठल्या नेत्यांनी विचारणं गरजेचं होतं कोणत्या पक्षातल्या नेत्यांनी ह्या माडा मतदारसंघामध्ये जे जे नेते आहेत त्यांना विचारणं गरजेचं होतं कुठल्या कार्यकर्त्यांना विचारणं गरजेचं होतं रामोशी समाज हा बेर्जेत नसल्याला प्राणी आहे की रामूशी समाजाचा फक्त आजपर्यंत नेत्यांनी वापर केला स्थानिक नेते असतील म आमदार असतील खासदार असून ह्या म्हाडा मतदारसंघामध्ये जेवढे नेते आहेत यांनी फक्त रामूशी समाजाचा फक्त मतदानापुरता वापर केला आणि हे वापर आजपर्यंत झाला इथून पुढं आम्ही तिसन करणार नाही येणाऱ्या काळामध्ये ह्या ज अठ्ठावीस तारखेला पहिल्या दिवशी रामूशी बेडर बेरड समाजाचा बहुजन समाजाचा सर्वांचा पाठिंबा घेऊन मी या म्हाडा मतदारसंघामध्ये अठ्ठावीस तारखेला आपण एक वाजता फॉर्म भरतो आहे याच्यामध्ये कुठलीही कुठलाही दबाव येऊ कुठलंही काही येऊ मी रामुशी आहे खास करून आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो या ठिकाणी की जे जे हे माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जाणार आहे की आजपर्यंत माझ्या समाजाचा वापर फक्त एखादा दबाव टाकून किंवा एखादा काहीतरी करून तुम्ही केला माझ्यावरती अशी ट्राय काय कोणी करू नका खऱ्या अर्थानं मी माझ्या फक्त माझ्या बापाला मी मानतो आणि त्याच्यानंतर फक्त आणि माझ्या उमाजी नायकाने बहुजन समाजाला मानतो मी माझ्या बहुजन समाजाचंही कौल आहे माझ्या बहुजन समाजाच्या पाठिंब्यावरून मी ह्या ठिकाणी रिंगणामध्ये उतरणार आहे मतदान किती पडेल काय होईल पण एवढं शंभर टक्के जो निवडून न्या येणार आहे त्याला नक्की पाडण्याची ताकद रामोशी समाजामध्ये आहे आणि ही ताकद आम्ही दाखवून देणार आहे येणाऱ्या काळामध्ये मी ठामपणे ह्या ठिकाणी सांगतो की कुठलाही दबाव येऊ काही येऊ मी फॉर्म माघारी घेणार नाही मी लढणार म्हणजे लढणार तर मला आता असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या संघटनेच्या वतीने किती ती या ठिकाणी उमेदवार उभे असतील महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हाडा मतदारसंघ हा एकच मतदारसंघ असा आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक प्रवीण नाईक म्हणून आपण त्या ठिकाणी गड चंदगड ह्या मतदारसंघामध्ये एकजण आपण उभा करतो आहे हे दोन फक्त आपण आता सध्या उभं करतो आहे आणि याच्यानंतर आपण जे येणारा काळ आहे येणारे आमदारकीच्या आम निवडणुकी आहेत असे सव्वीस मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या सव्वीस ठिकाणी आपण आपल्या समाजातले जे नेते आहेत समाजातले जे समाजाकरता काम करणार आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी देऊन त्या सव्वीस ठिकाणी आपण जागा लढवणार आहे आता एक प्रश्न विचारतो की काल परवापासून तुमची पोस्ट करतील तुमची बैठकीत जयगावमध्ये होणार आहे तुम्ही अचानक या ठिकाणी उमेदवारी जाहीर करताय तुमचा अगोदर पाठिंबा भाजपला होता हां भाजपनेच तुम्हाला इथं उभं राहिला असं आ, हे केले अशी चर्चा आहे तर तुमचं काय म्हणत नाही याच्यामध्ये खास करून आपल्याला या ठिकाणी सांगतो की भाजप हा पक्ष फक्त ज्या पक्षांनी आजपर्यंत आमच्याकडे पाहिलं नाही ह्या पक्षाने नक्की आमच्याकरता कामं केलेली आहेत ही याच्यामध्ये दुमत नाही पण रामूशी समाजाला ह्या पक्षाने सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये विचारलेलं नाही आणि खास करून जे मतदान आम्ही दिलेलं आहे ह्या पक्षाक सुद्धा बी जे पी पक्षाकसुद्धा आम्ही सव्वीस मतदारसंघांचे जे आम्ही डाटा दिलेला आहे की ह्या ह्या याच्या मतदारसंघामध्ये आमचा समाज एवढा एवढा लाखोच्या संख्येने आहे आणि इथं आम्ही पाडू शकतो इथं आम्ही आणू शकतो ही सर्व असतानासुद्धा आजपर्यंत मला असन माझ्या कोणत्या नेत्यांना असेल कुणालाही फोन नाही कुणालाही म्हणजे याचा अर्थ आपल्याला कुणीही बेरजत धरत नाही येणारा पुढचा जो काळ आहे मी सांगू शकत नाही पण ही अस्तित्वाची लढाई ही रामोशी समाजाच्या अस्तित्वाची लढाई रामोशी समाजाच्या येणाऱ्या काळाची लढाई येण्याच्या येणाऱ्या याना पिढीची लढाई आहे कारण आज जर रामोशी समाजाने या ठिकाणी दाखवून दिलं की आपला समाज काय आहे आणि आपण किती प्रमाणात आहे तरच इथून पुढच्या काळामध्ये रामोशी समाजाची इज्जत वाढू शकते रामोशी समाज काय आहे हे समजू शकतो कारण साहेब आजपर्यंत रामोशी समाजाची गणना जर केली असती तर इथून मागच्या काळामध्ये रामोशी समाजाला पुढं ना न्याय दे मिळवून द्यायचं राजकीयदृष्ट्या ह्या ठिकाणी लक्षात आलं असतं मी खास करून आपल्याला सांगतो की जर म्हाडा मतदारसंघामध्ये जर दोन लाख वीस हजार मतदान जर रामोशी बेटर समाजाचा असेल तर या ठिकाणी आमचं काय काय आहे ना ब याच्यामध्ये पंचायत समिती सदस्य पाहिजे होते जिल्हा परिषद सदस्य पाहिजे होते मार्केट कमिटी सदस्य पाहिजे होते खरेदी विक्री सदस्य पाहिजे होती एकही आपल्याला पंचायत समिती सदस्य या ठिकाणी आपल्याला भेटणार नाही कारण आम्हाला कुणीही बेरजेत धरलं नाही याच्यानंतर नक्की बेर्जेत धरत्यान असं आपल्याला या ठिकाणी मी सांगतो की जेणेकरून या ठिकाणी येणारा उमेदवार आहे तो पाडण्याची तयारी आम्ही करणार आहे मग तो कुठल्याही पक्षाचा असो किंवा याच्यामध्ये जर माझा समाज आणि बहुजन समाज जर एकजुटीने माझ्या पाठीमागे जर राहिला तर नक्की ह्या सगळ्यांना सुद्धा आपण निवडून येण्याची शक्यता आहे या ठिकाणी आपण पाहिलं की दौलतनांनी मानस धरलाय खूनगाट बांधलेली आहे या समाजाला आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने विचारात घेतलं नाही अजूनपर्यंत कोणी विचारात घेतलं नाही आता पंचायत समिती सदस्य सुद्धा या रामजी संघटनेचा झालेला नाही असं त्यांचं मत आहे इथून पुढच्या काळात आम्ही निवडून जरी नाही आलो तरी मोठा एखादा उमेदवार आम्ही पाडण्याची आमच्या ताकद आहे असे दौलतना शिटोळे यांनी या ठिकाणी मतभेद केले कॅमेरामॅन प्रशांतराचं प्रमोद शिंदे समाज महाराष्ट्रामध्ये आपण या पक्षाच्या पाठीमागे राहा असा आपण शब्द देतात आपण आज पण त्या शब्दावरती ठाम आहे आपण महाराष्ट्रभर आपण बीजेपीच्याच पाठीमागे राहणार आहे पण खऱ्या अर्थानं म्हाडा मतदारसंघ हा बीजेपीचा बालेकिल्ला नाही हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला नाही हा म्हाडा मतदारसंघ रामवंश चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबून सबस्क्राईब करा